हे आता यावर्षी चौथं वर्ष. पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा हा कार्यक्रम एका विचाराने आम्ही घेतला पुरुष मंडळींनी म्हणून, त्याला प्रचंड प्रतिसाद तुमच्याकडनं झाला आणि सरासरी पहिल्या मिटिंगला एवढ्या महिला किंवा याच्यापेक्षाही 10-15 महिला जास्त असतात, हा आमचा दरवर्षीचा अनुभव. पण ज्या वेळेला शिवजन्मोत्सव 18 तारखेला रात्री शिवाजी चौकात असतो, त्यावेळेला कमीत कमी 50,000च्या खाली तर महिला येत नाहीत असा अनुभव गेल्या 3 वर्षातला. मग या महिलांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. महिलांना ज्या गेल्या वेळेला 50,000 महिला उत्सवाला आलेल्या आहेत त्यांना माहीत आहे की 18 तारखेला आपल्याला शिवजन्मोत्सव महोत्सवाला जायचं आहे आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे आई तू जिजाऊ. आणि त्यावेळेला शहीदांच्या पत्नीकडनं, शहीदांच्या माताकडनं आणि जे मोठे अधिकारी महिला आहेत त्यांच्याकडनं आपण कार्यक्रम घेतो. गेल्या 4 वर्षात आपल्याला कुठल्याही महिलांनी कुठल्याही प्रकारचा एवढ्या महिला येऊन कुठलाही त्रास झालेला नाही. आता मगाशी ताईंनी सांगितलं की दर्शनाला म्हणजे वर जायचं तर त्याला पोलिसांची परमिशन नाही, एकतर तो स्टेज आणि रात्रभर जर 35,000 बायका 40,000 बायका वर चालल्या तर 19ला छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य मिरवणूक असते आणि त्याला परत सकाळपासून पोलीस बंदोबस्त असतो. त्यामुळे गेल्या वेळेलाही आपण दर्शन जे घ्यायचे ते खालनंच घ्यावं विनंती आहे. दुसरी गोष्ट, राहिलेला आता आज रविवार आहे आणि पुढच्या रविवारी माझ्या मते आपला कार्यक्रम आहे. आणि या वेळेला पहिल्यांदा आम्ही जेव्हा कार्यक्रम आपण पहिल्या वर्षी घेतला त्यावेळेला कमीत कमी 101 बैठका झाल्या, नंतर दुसऱ्या वर्षी कमी झाल्या. गेल्या वेळेला पण आम्ही फक्त 7 ते 8 बैठका घेतल्या. आम्हाला असं वाटत होतं की महिला कार्यक्रमाला येतील का नाही, पण महिला या तयार होत्या. तर मी तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, तुम्ही ज्या ज्या भागात राहता, ज्या ज्या परिसरात राहता त्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करा आणि वरना 30 सेकंदाचे 35 सेकंदाचे आम्ही चित्रीकरण गेल्या 2-3 वर्षातली जी आपली गर्दी झालेली आहे, ABP माझा असू दे, TV9 असू दे, त्याला इंस्टाग्राम असू दे, स्टेटस असू दे, फेसबुकच्या माध्यमातून जास्तीत जास्त येणाऱ्या 8 दिवसात या सगळ्या पाठवाव्या की महिलांनी कुठला पारंपरिक वेश करावा. आता हे सगळं तुम्हाला पाठ झालं, मला वाटतं काल पण रात्री आलं की नथ कशी असावी, नवरी साडी कशी, आणि जिजाऊच्या वेशात आपल्याला यायचं आणि महिलांनी महिलासाठी घेतलेला कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम तुम्हीच तिथे मॅनेज करायचा. आम्ही फक्त सहकार्याला 5-25 जण तिथं असतो, बाकी तुम्हीच नेहमीप्रमाणे सालाबादाप्रमाणे तुम्ही सगळेजण त्या ठिकाणी असता. आलेल्या नवीन महिलांना कुठं बसवायचं, बाकी सगळी पूर्ण तयारी आपली जी असते. आम्ही कुठल्या बाबतीत आर्थिक म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी आता सांगितली की बसेस, यावेळेला बसेस जरी नसले तर आपल्या त्या शाळा कॉलेजच्या शाळेच्या संस्था आहेत त्यांच्या स्कूल बस असते. तुम्ही जर अगोदर सांगितलं तर ते स्कूल बस तिकडं आम्ही उपनगरात पाठवायचा प्रयत्न करू किंवा पूर्ण परिपूर्ण करू. पण येणाऱ्या 8 दिवसात तुमचे जेवढे ग्रुप असतील त्या ग्रुपला हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्यात मोठं तुमचं काम आहे असं मला वाटतं. आम्ही सगळ्या ग्रुपला पाठवू, आम्ही यूट्यूब चॅनल असतील, फेसबुक असतील आणि आपले बाकीचे चॅनल असतील, यांना सगळ्यांना तयार करून पाठवूया. पण हा कार्यक्रम इथं जरी 20-25 महिला असतील, हा कार्यक्रम तुमच्यावरच आहे अवलंबून लक्ष ठेवा. आम्ही फक्त मदत करणार आहे. आम्ही त्यावेळेला कुठल्याही महिलेला तू इथं बस, तिथं बस, काय काय वेळेला काही महिलांना मी त्रास होत नाही म्हणत नाही, उत्साह उत्साहाभरात काही काही गोष्टी जास्त होऊ शकतात. त्यावेळेला त्यांना थोडा आळा घालणं पण गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि केवळ मला वाटतं हे गाणं 1 मिनिटं, 3.5 मिनिटाच्या कार्यक्रमासाठी 50,000 बायका तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही कुठेही येत नाही. पण केवळ ती छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता राष्ट्रमाता जिजाऊची पुण्य आहे. आपल्या घरात शिवाजी महाराज सारखा महाराज नाही तर मावळा तर जन्मावा हे प्रत्येक स्त्रीला वाटण्यासाठी आई तू जिजाऊ हा कार्यक्रम आपण घेत आहोत. आणि त्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य असणं गरजेचं आहे. आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही मीडिया मार्फत सगळ्यांशी पोहोचू, पण त्यावेळेला तुम्ही 10 वाजता कुठल्याही परिस्थितीत लेडीज स्वयंसेविका म्हणून तुम्ही तिथं असणं गरजेचं आहे. बऱ्याच बायकांना समजून सांगणं, काय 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 लेडीज काय जे समजा 9, 9:30ला येतात ना, त्यांना आम्ही पाठीमागं बसू आणि पाठीमागनं ST स्टँडकडे भरत या म्हणतो आपण. आणि काय काय लेडीज जे उशिरा येतात ते आपल्या चौकस सोडत नाही ते, आणि त्यांना पाठीमागं आपण तिथे दात पडले आणि काय बोललं तर म्हणजे कसा असतो उत्साह असतो, हे उत्साहाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे जास्त आपण एकमेकांना काय बोलू शकत नाही. पण हे सगळं कार्यक्रम आहे, हे काम हे तुम्ही नेतृत्व करायचं. त्यावेळेला मध्यवर्तीचे एवढे तुम्हाला मदत करायला येईल. आणि आमचे अध्यक्षांनी जाहीर केले की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाल्यानंतर जवळजवळ 25,000 महिलांना पेढे वाटपाचा कार्यक्रम त्यांच्याकडनं त्यांनी हे केलेलं आहे की शिवाजी महाराज जन्मल्यानंतर. तर हा कार्यक्रम तुम्ही घेतलेला आहे आणि तुम्हाला मॅनेज करायचा आहे. तो हा कार्यक्रम शिस्तबद्ध कसा व्हावा, मीडिया तर सोलापूर राज्यातली मीडिया तिथे आली असते आणि तुम्हाला माहिती आहे तुम्ही कमी 20-25 बाईट दिले असतील, नराडे त्यांनी दिले असतील, साळुंके त्यांनी दिले असतील, फुटाणे त्यांनी दिले असतील. तर हे देताना सुद्धा तुम्हाला एक अभ्यास पाहिजे की हा आपण कार्यक्रम कशासाठी घेतोय. ह्या कार्यक्रमाची दिशा मध्यवर्ती शिवजन्मोत्सव महामंडळ स्त्रियांसाठी, राष्ट्रमाता जिजाऊसाठी हे थोडं सुद्धा तुम्ही बाईट देणार आहे. काय काय जण आम्हाला म्हणतात की इंग्लिशमध्ये बाईट पाहिजे, हिंदीमध्ये म्हणजे हिंदी चॅनलला बाईट लागण्यासाठी. तर काय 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 लेडीजनी हिंदीमधनं तयार करावं, काही शिकलेल्या मुली असतील त्यांनी इंग्लिशमधनं गेल्या वेळेला मला वाटतं दिदींनी चांगल्या बाईट दिल्या हिंदीने, तर सगळ्यांनी चांगलं काम केलेलं. आपल्याला आज जरी गर्दी वाटत असेल पण गेल्या वेळेला आलेल्या बायका यांची तयारी आता सुद्धा चालू आहे की नथ कुठली घालायची, साडी कुठली घालायची, कमरेला कमरपट्टा कुठला बांधायचा, कुठले हे सगळे तयारी चालू आहे, हे आम्हाला पण कळतं. कारण गेल्या वेळेला आम्ही बैठका कमी घेतल्या, आम्हाला वाटलं कोणी येतं का नाही, अक्षरशः 9:30 पर्यंत तिथं फारशी गर्दी नव्हती, पण 11 नंतर रात्री 12 पर्यंत चौक पूर्ण भरून ओसंडून वाहून गेलेला आहे. आणि हा कार्यक्रम केवळ तुमच्यावर आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.